लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेल रोड आणि उपनगरमधून नाशिक शहराला जाण्यासाठी शॉर्टकट असलेल्या जेल रोड पाण्याची टाकी ते उपनगर सिग्नल या कॅनल रोड रस्त्याची तसेच जेल रोड ते टाकळी रोड या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. दरम्यान लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या बाबतीत निद्रास्त अवस्थेत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. जेल रोड ते कॅनल रोड मार्गे उपनगर हा रस्ता जलवाहिनीसाठी गेल्या दीड वर्षापासून खोदून ठेवण्यात आला. कॅनल रोडचा शोध घेण्याची वेळ यामुळे नागरिकांवर आली आहे, कारण या परिसरात वाहतुकीसाठी रस्ताच राहिलेला नाही. पाण्याच्या टाकीपासून उपनगरपर्यंतचा या महत्त्वाच्या रस्त्याची खड्ड्यामुळे पुरती वाट लागलेली आहे. या रस्त्याचे विनाविलंब खडीकरण आणि डांबरीकरण करावे अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वाहन चालक करतायत. वेळेप्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील स्थानिकांनी दिलेला आहे. रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली असून या ठिकाणी सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. जेल रोडला जोडणारा हा रस्ता वाहतुकीस अनुकूल राहिलेला नसल्यानं या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. या रस्त्यावरील गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारलेले नसून रिफ्लेक्टर देखील नाहीत. दिशादर्शक फलक देखील लावण्यात आलेले नसल्यानं वाहनधारकांचा गोंधळ उडतो. नाशिक रोड परिसरातील रस्त्यांची दुरावस्था पाहता महापालिका प्रशासन कार्यरत आहे की नाही असा प्रश्न देखील नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
वंदे मातरम मित्रांनो, आज अ, मी एक अ, कार चालक आहे आणि एक गाडीचं मालक आहे आणि मी गाडी घेतली म्हणजे मी खूप जपतो त्या गाडीला, परंतु खड्डे जेल रोडचे आणि ते नारायण बापू नगरच्या मध्ये जे खड्डे आहेत आणि अ, ब्रिजचा जो खड्डा आहे जनार्दन स्वामीचा, त्याच्यावर गाडी जाताना प्रत्यक्ष असं वाटतंय का रस्त्यावर खड्डे का खड्ड्यावर रस्ते. आज त्या गाडीला जो होणारा जो नुकसान आहे हे कोण भरून देणार आम्हाला? आमच्या खिशातून एक तर आम्हाला अ, पैसे आमच्याकडे कमी असतात किंवा आमच्याकडं गाडीने जर काम काढलं तर ते आमच्या आम्हाला रिपेअर करायला आमच्याकडं पैसे राहत नाही. तर एक निवेदन आहे का फक्त रस्त्यांची खड्डे विझवा आणि रोड चांगलं करा, जेणेकरून अपघात होणार नाही आणि कोणाचा जीव जाणार नाही. वंदे मातरम.
मी अमरीश अशोक नितनवरे, रहिवासी, इथं आम्रपाली कॅनल रोड रहिवासी. इथं हा रस्ता कमसे कम चार पाच वर्ष आले, हा रस्त्यात काय दुरुस्त करण्यात आलेला नाही आहे. खड्डे नागरिकांना भरपूर ॲक्सिडेंट इथं होत आहे. लेडीज आहे, लहान मुलं आहे, विद्यार्थी शाळेतले छोटे छोटे ॲक्सिडेंट होत्या. लोकंसुद्धा खाली उतरत नाही जे रस्त्याशिवाय सोडल्याशिवाय, त्याच्यामुळे अपघात भरपूर इथं घडल्या जातात.
हा शाळा शाळाचं हे कोणी काय लक्ष देत नाही. नगरपालिका असो काय असो, सगळं दशरथ दशरथआप्पा पाटील हे बी सुद्धा इथं ये- येऊन स्वतः गेलेले आहे. इथं त्यांनीसुद्धा पाहणी केलेली आहे इथं, पण इथं काय कोणी लक्ष देऊ नाही राहिलं. रस्ता बिस्ता एकदम हे चार पाच वर्षापासून आहे ना एकदम एक घा अपघात इथं घडून येत आहे. एक मुलगा बी टाकीवरचा कॅनल रोडचा इथं वाढलेला ॲक्सिडेंट होऊन हे खड्डे पाईपांचं म काम चालू असल्यामुळं, हाय पाईपाचं काम झाल्यामुळं इथं आहे ना रात्रीचा अकरा साडे अकराच्या दरम्यानमध्ये एक मोर एक मुलाचा अपघात झालेला आहे. त्याच्याबरोबर अजून दोन जणं होते, ते सुद्धा जखमी झालेले होते.
मी Raju Thoke, Amrapali canal road Amrapali canal road इथल्या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की तीन वर्ष झाले कॉन्ट्रॅक्टदारांनी काम केलं आणि खड्डे वगैरे काही बुजवले नाही. तर इथून जाताना अपघात होता. आता पावसाळ्यामध्ये एवढे अपघात झाले की बस हिसाबाच्या बाहेर. आम्ही वारंवार नगरपालिकेला तक्रार तक्रार दिली.
ॲक्सिडेंट एक पोराने वारला.
हां, पाटील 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 साहेबांना सांगितलं, सर पाटील साहेबांना सांगितलं, ते स्वतः आले होते, त्यांनी पण पाहणी केली, परंतु हे रस्त्याचं काम आत्तापर्यंत झालं नाही आहे. तर यांनी ही दखल घ्यावी नगरपालिकेने.
नमस्कार, मी जादूगर सरकार. खऱ्या अर्थाने रस्त्याने प्रवास करत असताना मी आता बघितलं, नाशिक रोड एरिया असेल किंवा टाकी मार्गे जो आहे, जनार्दन स्वामी ब्रिज आहे, या रस्त्याने शाळेतून जात असताना, शाळेमध्ये प्रवास करत असताना बघितलं की रस्ते एवढे घाणेरडे झाले आहेत की अक्षरशः टू व्हीलर फोर व्हीलर चालवताना एक तारेवरची कसरत करावी लागते. सगळ्या जे काही प्रतिष्ठित व्यक्ती आहे सगळ्यांना विनंती करतोय की शाळेतले मुलं जेव्हा रस्त्याने जात असताना प्रत्येकाला वाचवावं लागतं त्या खड्ड्यामधनं, आणि बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी अपघात झालेलेही दिसतात. आणि ज्या ज्या ठिकाणी मी अशा लोकांना दिसतो ते लोकांना जादूगर साहेब जादू करा आणि एक खड्डे बुजवावं. पण ही जादू खऱ्या अर्थाने आमची नाही आहे, ही प्रशासनाची जादू आहे, तुमच्या सगळ्यांची जादू आहे. तर कृपया या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यावे, बस एवढीच सगळ्यांना विनंती करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
दरम्यान नांदूर नाका ते जेल रोडला जोडणाऱ्या पुलावर देखील प्रचंड खड्डे पडलेले आहेत. दिवसा वाहतूक कोंडी होते तर रात्री पुलावर पथदीप बंद असल्यामुळे खड्डे लक्षात न आल्यानं अपघाताचे प्रमाण देखील वाढलेले आहे. तसेच सैलानी बाबा चौक या ठिकाणी देखील सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.